काय इंग्रजी माध्यमातून प्रवेश घ्यायचा आहे? मग आता बारामती पुण्याला जाण्याची गरज नाही, कारण आता आपल्या फलटणमध्येच Progressive Convent School and Junior College, Kolki फलटणमध्ये इंग्रजी माध्यमातून 11वी आणि 12वी वाणिज्य शाखेचा अभ्यासक्रम सुरू झालेला आहे. महाराष्ट्र राज्य मंडळ मान्यता प्राप्त तालुक्यातील पहिले इंग्रजी माध्यमाचे commerce junior college, Progressive Convent School and Junior College, Kolki Phaltan. ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. स्वतःचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आजच संपर्क करा. उज्ज्वल भविष्याचा ध्यास घेऊया, प्रोग्रेसिव्हची निवड करूया.
नमस्कार, लोकशाही भारतमध्ये सर्व दर्शकांचे मी सागर चव्हाण स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण फलटण तहसील कार्यालयाच्या बाहेर आहोत आणि फलटण तहसील कार्यालयाच्या बाहेर साखरवाडी येथे बुद्ध विहारासाठी जागा मिळावी या मागणीसाठी गेली 18 दिवस उपोषण सुरू आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, उपोषणकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत. गेले 18 दिवस या ठिकाणी उपोषण सुरू आहे. साखरवाडी ते फलटण असा पायी लॉंग मार्च काढल्यानंतर फलटण तहसीलदारांना त्या ठिकाणी त्यांनी निवेदन दिले होते. त्यानंतर का 2 दिवसापूर्वी गळ्यात मडकं आणि पाठीला झाडू लावून त्यांनी आंदोलन केलं होतं. हे आंदोलन करून त्यांनी सर्व प्रशासनाचे लक्षवेधन घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज 18वा दिवस आहे. 18व्या दिवसानंतर आज प्रक्रिया काय आहे, आज आपण उपोषणकर्त्यांशी बोलून जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी एक साखरवाडीतील सामाजिक कार्यकर्ते आहेत अक्षय साळवे म्हणून, आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. थोडी जागा द्या. या जवळ या, या आता जवळ इकडे या. अरे तर जय भीम, काय सांगाल, आज 18वा दिवस आहे उपोषणाचा.
जय भीम. आज जवळपास 18 दिवस झालेले आहेत. आजही आमची गर्दी हटलेली नाही. प्रशासनाने आम्हाला खरं तर सहकार्य केलंही आणि नाही केलं असं म्हणावं लागेल, कारण आम्ही या ठिकाणी आलो होतो त्यावेळीच आम्ही सांगितलं होतं की जोपर्यंत आम्हाला लेखी किंवा ठोस असं काही मिळत नाही, ठोस असा शब्द कुणी देत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणारच नाही. आणि मधल्या काळामध्ये जरी प्रशासनाने आमच्याकडे दुर्लक्ष केलं तरीसुद्धा समाजामध्ये जनजागृती आमच्यातर्फे इतकी करण्यात आली की लोकसंख्या कमी व्हायच्या ऐवजी लोकसंख्या ही आमची वाढतच गेली. या ठिकाणी बैठकीला तुम्ही आजपर्यंत बघत असाल की फलटण तहसील कार्यालयाबाहेर अनेक आंदोलनं, उपोषणं वगैरे झाली, परंतु ती 5 दिवसांपेक्षा जास्त काळ टिकू शकली नाहीत या ठिकाणी. आज आमचा 18वा दिवस आहे आणि आम्हाला कायद्यावर विश्वास आहे म्हणून आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत आणि जोपर्यंत हक्क आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही असा आम्ही पण घेतलेला आहे.
का 2 दिवसापूर्वी आपण गळ्यात मडकं आणि पाठीला झाडू लावून असं वेगळं आंदोलन केलेलं आहे. खरं तर पाहिलं तर ज्यावेळेस समाजाला अस्पृश्य म्हणून ओळख म्हणजे हिंदू समाजामध्ये त्याचं व्यवस्थेमध्ये पाहिलं जायचं. त्यामुळे पण बाबासाहेबांच्या घटनेनुसार संविधानाने आपल्याला सर्वांना समानता दिलेली आहे, सर्व मानव एकच आहे असं म्हणजे बुद्ध धम्मामध्ये पण त्या ठिकाणी आपण सर्वांनी प्रवेश केलेला आहे, म्हणजे बुद्ध धम्म स्वीकारलेला आहे. मात्र आता आपण पुन्हा गळ्यात मडकं आणि पाठीला झाडू लावून आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, काय सांगाल त्याबद्दल?
कधी कधी कसं होतं की कायद्याचं लक्ष वेधण्यासाठी हे असे नाच आंदोलनकर्त्यांना करावे लागत असतात आणि गळ्यात मडकं आणि पाटीला झाडू हे घालून आम्हाला आंदोलन करण्याची गरज यासाठी पडली की अस्पृश्यता गेली असं आपण समजतो, परंतु आम्हाला आजही ती जाणवते. पहिली गोष्ट, कायद्याच्या दृष्टीने ज्यावेळी आम्ही जे आता सध्या सत्तेत बसलेले आहेत त्यांच्याकडे आम्ही एखाद्या गोष्टीची मागणी करायला जातो त्यावेळी खरं तर या गोष्टी बोलणं गरजेचं आहे की इतर समुदायातले विषय त्वरित मार्गी लागले जातात, त्यांना अशा पद्धतीचा एवढा मोठा संघर्ष कधी करावा लागत नाही. आजही आम्हाला छोटे छोटे प्रश्न ज्यावेळी आम्ही त्यांच्याकडे मागणी करायला जातो तरी आम्हाला एवढा संघर्ष करावा लागतो. त्यामुळे आम्ही असं समजतो की अस्पृश्यता अजूनही आहे आणि जे विदारक सत्य जे काल होतं की काही 50 वर्षांपूर्वी की गळ्यात मडकं आणि पाटीला झाडू तेव्हा होते, बाबासाहेबांमुळे ते निघाले, परंतु सरकारला आम्हाला हे सांगायचं होतं की ही जुनी परिस्थिती पुन्हा येऊ शकते. त्यामुळे ते चित्र फक्त आम्हाला एक 2-3 मिनिटाचं तयार करायचं होतं, म्हणून आम्ही त्या पद्धतीने ते आंदोलन केलं आणि त्याचा आम्हाला फायदा असा झाला की चर्चा जी आहे ती पॉझिटिव्ह सुद्धा आम्हाला गरजेची होती आणि निगेटिव्ह सुद्धा गरजेची होती. फक्त आमचा जो मुद्दा आहे तो प्रकाश झोतात आणण्याचं हे आमचं एकमेव कारण होतं की त्यामुळे आम्ही हे वेगळ्या प्रकारचं आंदोलन केलं आणि आम्हाला असं वाटतं की आम्ही त्यामध्ये यशस्वी झालो चर्चा घडवून आणण्यामध्ये.
प्रसारमाध्यमांमधून आम्हाला पाहायला मिळालं की श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला फोनवर. त्यानंतर भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी काही येऊन गेले होते, काय म्हणाले ते? काय
भाजपचे कार्यकर्ते असं म्हणण्यापेक्षा माननीय माजी खासदार रणजितदादा निंबाळकर हे सुद्धा या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी सुद्धा 10 मिनिटं आमच्यासोबत चर्चा केली. महाराज साहेब असतील त्यांनी सुद्धा आमच्यासोबत चर्चा केली, परंतु खरं सांगायला गेलं तर या दोघांकडूनही कुठल्याही प्रकारची आम्हाला मदत मिळालेलीच नाही असं आम्ही जाहीरपणे सांगत आहोत. ते आले त्याबद्दल त्यांचं आम्ही स्वागत केलं, आम्हाला आनंद वाटला, परंतु ज्या गोष्टीसाठी आम्ही इथं बसलेलो आहोत त्याच्यावर त्यांनी ठोस असा तोडगा काढण्याचा काही प्रयत्न केलेला नाही.
आम्ही पाहिलं की जे साखरवाडीमधील स्थानिक जे राजकीय व्यक्ती आहेत तर तेच विरोध करतायत असं का या त्या प्रसारमाध्यमामध्ये सनी काकडे जे कामगार संघर्ष संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांनी त्या ठिकाणी आरोप केलेला आहे, काय सांगा?
आता सनी काकडे यांनी अनेक वेळा आमच्या गावामध्ये आम्हाला मदत केलेली आहे. आंदोलन कसं करायचं, उपोषण कसं करायचं असतं, या बऱ्याच गोष्टींचं मार्गदर्शन त्यांचं असतं. त्यामुळे त्यांच्या ते निदर्शनास काही लोकांनी आणून दिलं होतं. प्रत्येकाला वेगवेगळे प्रत्येक राजकारण्यांबद्दल अनुभव येत असतात, तसं त्यांच्याकडे ती तक्रार गेली होती, त्यामुळे त्यांनी ते नाव घेतलं. परंतु निश्चितच सध्याची ग्रामपंचायत ही ते व्यक्तीच सध्या हँडल करतात आणि आम्हाला अपेक्षा होती की आमचा प्रश्न आम्ही ज्यावेळी त्यांच्याकडे घेऊन जाऊ त्यावेळी आमचा प्रश्न सुटेल. 26 जानेवारीला ग्रामसभेमध्ये आम्ही हा मुद्दा मांडला होता, परंतु त्यांनी हात वर केले होते, सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यानंतर आम्ही त्यांना डेडलाईन दिली होती की आम्हाला ॲटलिस्ट सरकारी जागा जर तुमच्या हातातून जर आम्हाला मिळत नसेल तर आमच्या वतीने तुम्ही शासनाला पत्र पाठवा आणि तुम्ही विनंती करा. तर त्यासाठी त्यांनी आम्हाला 1 तारीख सुचवली होती, मला वाटते 1 फेब्रुवारी. तर 1 फेब्रुवारी रोजी ग्रामसेवकांनी सांगितलं की तुम्हाला पत्र आम्ही देतो, ते पत्र वगैरे चेक करा आणि त्यानंतर आम्ही ते शासनाला पाठवू. परंतु 1 तारीख, 2 तारीख, 3 तारीख, 4 तारीख अशी उजाडली तरी सुद्धा त्या पत्राबद्दल आम्हाला काही माहीतच नाही. त्यामुळे आम्ही सगळ्या समाजाने 5 तारखेला ठरवलं की लॉंग मार्च आपल्याला काढावं लागेल. जर लहान भाऊ ऐकत नसेल तर आम्हाला मोठ्या भावाकडे जावं लागेल. तर त्या दृष्टीनं आम्ही आता वरिष्ठांच्या म्हणजे शासन दरबारी येऊन बसलेलो आहोत. त्यामुळे आम्हाला असं म्हणायचं आहे की आमचा वाद हा ग्रामपंचायत बरोबर नाही किंवा कुठल्याही गावकऱ्यांसोबत नाही. हा जो आमचा संघर्ष सुरू आहे तो महाराष्ट्र शासनाच्या सोबतच सुरू आहे.
तुम्ही मगाशी सांगितलं की आज प्रशासनाबरोबर आपली बैठक आहे, चर्चा होणार आहे. कोणत्या अधिकाऱ्यांबरोबर आपली चर्चा होणार आहे, कोण कोण सहभागी होणार आहे?
परवा दिवशी आम्ही 23 किती तारीख होती? हां, तर त्यावेळी आम्ही गळ्यात मडकं आणि पाटीला झाडू घेऊन आम्ही ते आंदोलन केलं. त्यांना निवेदन दिलं की ग्रामपंचायतीने अलीकडच्या आता एक 2-3 दिवसापूर्वी एक वेगळी जागा सुचवली होती आम्हाला, परंतु त्या जागेचा विषय असा आहे की त्या ठिकाणी खेकडेवाले, मासेवाले किंवा मटणाचे दुकानं त्या ठिकाणी आहेत आणि बुद्धविहार अशा ठिकाणी आम्हाला नको आहे. ते शांततेच्या ठिकाणी असलं पाहिजे, आसपासचा परिसर स्वच्छ असला पाहिजे आणि तशी त्याची निगासुद्धा राखता आली पाहिजे. तर त्यासाठी जुन्या पोलीस स्टेशनची जागा आम्ही मागणी केलेली आहे आणि फक्त आणि फक्त तीच जागा आम्हाला मिळावी, इतर कुठल्याही जागेचा आम्हाला विषयही कुणी काढायचा नाही. यासाठी आम्ही माननीय प्रांतांना, व्यवहारे साहेबांना आम्ही ते निवेदन द्यायला गेलो होतो. त्यावेळी व्यवहारे साहेबांनी
बुद्धविहारासाठी आपल्याला किती जागेची अपेक्षा आहे काय?
बुद्धविहारासाठी जागेची अपेक्षा म्हणण्यापेक्षा कमीत कमी एका वेळी आमच्या समाजातील 150 ते 200 लोक बसले पाहिजेत, अशी एवढी आमची अपेक्षा आहे. प्रांतांना आम्ही ज्यावेळी भेटायला गेलो परवा दिवशी, तर त्यावेळी त्यांनी ताबडतोब आम्हाला सांगितलं की आजच्या दिवशी जे याच्यामध्ये जे अधिकारी वर्ग जो आहे याच्याशी संबंधित, तर त्यांच्यासोबत तुमची चर्चा वगैरे करून देण्यात येईल. मी एक वेगळी एक बैठक तिथं आयोजित करतो. तर आजच्या रोजी 4 वाजता बैठक होणार आहे. त्यामध्ये आमचे 2 प्रतिनिधी आणि काही संबंधित अधिकारी असतील, त्याच्यामध्ये तहसीलदार असतील, गटविकास अधिकारी असतील, आमच्या साखरवाडीच्या सरपंच ज्या महिला आहेत, आम्ही खूप आतुरतेने त्यांची वाट बघत होतो. ते आज त्यांना इन्व्हिटेशन तर आहे, ते येतात की नाही माहीत नाही, परंतु इच्छा आहे की त्यांनी यावं. तर सरपंच आहेत, त्यानंतर उपअधीक्षक भूमी अभिलेख हे आहेत, पोलीस निरीक्षक फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन ते सुद्धा आहेत, मंडल अधिकारी, ग्रामविकास अधिकारी आणि ग्राम महसूल अधिकारी अशा 8 जणांची टीम त्यांच्यासोबत आज आम्हाला खरं म्हणायला तर संघर्षच करायचा आहे. त्यामुळे तसे आम्ही मुद्देही काढून ठेवलेले आहेत आणि बघूया चर्चेतून काय होतंय.
तर या ठिकाणी पाहिलं आपण की सामाजिक कार्यकर्ते अक्षय साळवे यांच्याशी आपण संवाद साधला. जोपर्यंत प्रशासनाकडून ठोस शब्द येत नाहीत आणि लेखी आश्वासन येत नाही तोपर्यंत येथील उपोषण सुटणार नाही असं एकंदरीत त्यांच्याकडून म्हणणं ऐकायला मिळत आहे. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटण मधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.
परिषद ईव्हीएमच्या विरोधात मोर्चा काढणार आहे अशी बातमी प्रसिद्ध झाली आहे. आपण अध्यक्ष आहात, काय सांगाल त्याबद्दल?
जी बातमी प्रसिद्ध झालेली आहे त्या बातमीशी अखिल भारतीय महानुभाव परिषदेचा काही दुरान्वयाने सुद्धा संबंध नाही. ज्या महानुभावाने ती बातमी दिलेली आहे ते महानुभाव अखिल भारतीय महानुभाव परिषदेचे जे 51 सदस्य आहेत त्यापैकी ते नाहीत, ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. महानुभाव पंथ हा कुठल्याही राजकीय क्षेत्रात काम करत नाही. महानुभाव पंथ हा फक्त धर्मकार्य, व्यसनमुक्ती आणि समाजसेवेचंच कार्य करतो.
म्हणजे मोर्चाशी अखिल भारतीय महानुभाव परिषदेशी कोणताही संबंध आणि अखिल भारतीय महानुभाव परिषद ईव्हीएमच्या विरोधात मोर्चा काढणार नाही असं आपण स्पष्ट करतो.
काहीही संबंध नाही. अखिल भारतीय महानुभाव परिषदेचा कुठलाही अधिकृत सदस्य मोर्चात सहभागी होणार नाही, कारण 51 जे सदस्य आहेत ते भारतातून आहेत आणि त्यामुळे नाशिकमधून कोणीतरी एका महानुभावाने सांगितलं म्हणजे ती भारतीय परिषदेचा विचार होऊ शकत नाही.
ते 51 सदस्यात ते महानुभाव आहेत का?
नाहीत. 51 सदस्यामध्ये ते महानुभाव नाहीत. ज्या महानुभावांनी मुलाखत दिलेली आहे दोघं, त्यांचं या 51 मध्ये समावेश नाही. अखिल भारतीय महानुभाव परिषद राजकीय क्षेत्रात कुठल्याही काम करत नाही.